शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याचं पांढरं सोनं तर हे आहे. जवळपास सरकीचं प्रमाण 8 ते 9 आणि बोंड ही साखळी पद्धतीने लागलेली बघायला मिळतात. खास वैशिष्ट्य सांगायचं झालं, बुडाला जे बोंड लागलंय ना त्याचं वजन आणि शेंड्याला लागलेलं बोंड त्याचं वजन एक सारखं, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला परवडणारं अशी ही कपाशी आहे. कोणती माहिती का? श्रीराम बायोसीड्स कंपनीची 6001 ही जबरदस्त व्हरायटी आणि त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या मार्फत इथून मागे आणि आत्ताही कापूस पिकाची माहिती तुमच्या समोर घेऊन येत होतो आणि आज मी प्रत्यक्षात कापूस पिकाच्या प्लॉटवर आलो असता मला अशी जबरदस्त ही व्हरायटी बघायला मिळाली आणि त्याची व्हिडिओ काढायचा मोह आवरला नाही. ही श्रीराम बायोसीड्स कंपनीची 6001 कॉटनची व्हरायटी आहे. याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर आपण कोणत्याही जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारामध्ये आपण याची लागवड करू शकतो. महत्वाची तुम्हाला श्रीराम बायोसीड्स कंपनीच्या 6001 या कॉटन व्हरायटीची खासियत सांगायची झाली, 5 पाकळी टपोरी बोंड, विशेष म्हणजे वेचणीस अतिशय हलका आणि कमी कालावधीमध्ये वेचणीला येणारा हा जबरदस्त प्लॉट कॉटन. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, श्रीराम बायोसीड्स या कंपनीची 6001 व्हरायटी पाहू शकताय. साखळी पद्धतीने लागलेली बोंड, विशेष म्हणजे 5 पाकळी बोंड आहे आणि वेचणीस सोपा असा हा जबरदस्त वाण. विशेष म्हणजे भरपूर शेतकरी म्हणता आम्ही कपाशीची लागवड करायची, आम्हाला कमी कालावधीतला वाण पाहिजे, मग घ्या ना हा श्रीराम बायोसीड्सचा 6001 हाच वाण. एकंदरीतच ही सर्व माहिती आपण जी पाहिली तर याची लागवडीचं अंतर कमी जरी असलं तरी कमी कालावधीमध्ये भरघोस उत्पादन मिळतं आणि एकंदरीतच शेतकऱ्याला परवडेबल अशी ही व्हरायटी आहे. यंदा भरपूर शेतकऱ्यांनी कपाशी लागवड केली, उत्पादन निघालं नाही. त्याचं कारण काय माहिती का? प्रत्येक कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी काय केलं, श्रीराम बायोसीडची 6001 व्हरायटी लावली नाही, त्यामुळे त्यांचं इतर व्हरायटी लावली ना त्यामुळे उत्पादन घटलं. त्यामुळे यंदा अवश्य विचार करायचा आहे, कापूस कपाशी पीक करायचे, भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास आपल्याला निवडायची आहे एक महत्त्वाची व्हरायटी आणि जी भरघोस उत्पादन मिळवून देण्याची श्रीराम बायोसीड्स कंपनीची 6001 ही. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस लागवड करत असाल तो ही श्रीराम बायोसीडचा 6001, तर याची अजून एक खासियत सांगतो. हे उंच वाढणारं झाड आहे, गळफांदीचं प्रमाण कमी आहे आणि फळफांद्यांचंच प्रमाण जास्त असल्यामुळं निश्चितच भरघोस उत्पादन आरामशीर झालेलं आपल्याला बघायला मिळतं. आपल्यासोबत शेतकरी देखील आहे, त्यांच्याकडनंच आता आपण जाणून घेऊया की नेमकी हा प्लॉट कशा पद्धतीने त्यांना वाटला, ही व्हरायटी कशा पद्धतीने वाटली. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
सुरुवातीला आपला परिचय द्या.
दादा, माझं नाव प्रकाश बांबर्डे आणि मी सुद्धा या प्लॉटवरती पाहणी करण्यासाठीच आलेलो होतो. आणि माझ्या शेतामध्ये जे मी बघितलं की माझ्या शेतामध्ये जे समजा खूप पाऊस पडल्यामुळं जे लाला रोग लवकर आलेला आहे, या शेतावरती असा काही प्रकार मला जाणवला नाही. आणि जास्त पाऊस झाल्यामुळं आमचे खालचे बोंड तर पूर्ण कामातून गेलेले आहे, सडून गेलेले आहे. तर इथं असा काही प्रकार मला जाणवला नाही. तर त्याच्याबरोबर पुन्हा हे जे झाड आहे, हे झाड जे आहे ना, याला गळ फांट्या मला कमी वाटल्या आणि फळ फांट्या मला जास्त वाटल्या. ज्या सुद्धा फांट्या मी बघतोय ना, त्याला तुम्हाला फळांची धारणा भरपूर सारी दिसते.
बरोबर.
आणि साखळी पद्धतीनं इथं जे आहे ना, तर याला कैऱ्या लागलेल्या आहे या फांटीला. आणि अजून एक वैशिष्ट्य मला असं जाणवलं की जे याचे जे बोंड आहे, हे बोंड जे बुडाचं जसं बोंड आहे तसंच शेंड्याचं बोंड याच्यावाला सारखंच बोंड आहे, म्हणजे लहान मोठी साईज नाही आहे. दुसरी गोष्ट, हे जे बोंड आहे या आमच्या सरकीला सर 4 पाकळ्या असतात, याच्यामध्ये 5 पाकळ्या आहे आणि 5 पाकळीचं बोंड आहे, म्हणजे बोंडाची साईज मोठीच झाली.
म्हणजे 5 पाकळीचं बोंड आहे. बरोबर.
आणि याच्यामध्ये जे कापसाचे जे आपण वात धरतो त्याच्यामध्ये एका पाकळीमध्ये आपल्याला साधारण 8 ते 9 सारख्या दिसत आहे. म्हणजे आमच्या सरकीमध्ये लय आलं तर 6 ते 5 ते 6 सारख्या असतात, याच्यामध्ये साधारण 8 ते 9 सारख्या आहे, म्हणजे नक्कीच हे वजनाला पण जास्त भरणार आहे.
ओके.
तर हे मला चांगलं वाटलं हे.
म्हणजे निश्चित स्वरूपात तुम्ही तुमच्याकडे जी इतर व्हरायटी लावली होती त्या दृष्टीने बायोसीडची 6001 व्हरायटी ही दमदार आणि जबरदस्त वाटली तुम्हाला.
नक्कीच नक्कीच जबरदस्त आहे आणि याच्यावरती रोगाचं प्रमाण सुद्धा खूप कमी आहे, त्याच्यामुळं पुढच्या वर्षी आम्ही नक्की हे पीक लावणार.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कापूस पिकाची लागवड करत असताना भरघोस उत्पादन देईल अशी व्हरायटी, त्याचबरोबर कमी कालावधीमध्ये वेचणीस येईल असा वाण हा आहे बायोसीडचा 6001. याची अजून एक खासियत सांगायची झाली सर तुम्हाला तर हे उंच वाढणारं झाड आहे.
हां. हो.
विशेष म्हणजे साखळी पद्धतीने बोंड लागतात, जसं तुम्ही मगाशी सांगितलं त्या पद्धतीने.
हो.
आणि एकंदरीतच काय तर बुडाचं जे बोंड आहे आणि जे शेंड्याचं बोंड आहे तुम्हाला दिसत असेल या बाजूला, तर एक सारखं टपोर बोंड लागलेलं बघायला मिळतं आणि वेचणीस देखील सोपा असा हा वाण.
हो हो. बरोबर.
निश्चितच इतर वाणांच्या तुलनेत भरघोस उत्पादन तुम्हाला बघायला मिळेल. आणि एक खासियत सांगतो, 6001 बायोसीडचं हे वाण आहे, तुम्ही तुमच्या कोणत्याही जमिनीमध्ये लागवड करू शकता आणि भरघोस उत्पादन मिळवू शकता. त्याचं कारण महाराष्ट्र राज्यामध्ये असं कोणतं गाव, जिल्हा, तालुका नाही जिथं पाऊस झाला नाही यावर्षी.
हो.
आणि मी कापसाची जी परिस्थिती पाहिली किंवा इतर पिकांची परिस्थिती पाहिली, त्यामध्ये बाकीच्या पिकांची तर हाल झालेच, पण कापूस पिकांचाही हाल झालं होतं. पण हा दमदार तहाट मानेने उभा राहणारा हा प्लॉट म्हणजे बायोसीडचा 6001 हा वाण. त्यामुळं दादांनी जसं यावर्षी ठरवलंय की मी इतर व्हरायटी लावून दिली पण तिला उत्पादन मला निघालं असं नाही, भरघोस असं मिळेल अशी नाही, मन त्यांनी काय ठरवलंय की मी पुढच्या वर्षी कापूस लावेल तर तो कोणता, श्रीराम बायोसीडचा 6001 हाच वाण. माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि बाकीच्याही शेतकऱ्यांना कळू द्या की 6001 हा वाण का आपण लागवड केला पाहिजे. तर लागवड केल्यानंतर हे तुमच्या प्रत्यक्ष डोळ्यासमोर पाहायला मिळेल. धन्यवाद.